श्री गणपती अथर्वशीर्ष हे एक उपनिषद आहे. ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. यामध्ये गणेश विद्या सांगितलेली आहे. गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला विशेष महत्त्व आहे. अथर्वशीर्ष हे गणकऋषी यांनी लिहिले आहे. या स्तोत्रात गणरायाच्या अमूर्त स्वरूपाचे वर्णन केले आहे. गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर तो चराचरात कणाकणात सामावला आहे. थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे स्थिर, शीर्ष म्हणजे मस्तक. ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय, असा याचा अर्थ लावला जातो. यात प्रथम गणपतीच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी गणपती म्हणजे परब्रह्म होय असे म्हटले आहे. गणकृषींनी लिहिलेले गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र हा एक सिद्ध मंत्र आहे. गणकृषी म्हणतात, तू ब्रह्म, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र, एवढेच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्यवास असतो. असा गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सन्निध असतो. हे रोज म्हटल्यामुळे होणारे लाभ आपण जाणून घेऊयात. आपलं डोकं शांत असेल तर आणि तरच आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे अथर्वशीर्षाचा पहिला लाभ म्हणजे आपले चित्त शांत होते. ज्या डोक्यात विचारांचे वादळ सुरू असते ते वादळ या स्तोत्रपठणाने स्थिर होते. यासाठी हे स्तोत्र शांत चित्ताने म्हटले पाहिजे. उरकून टाकल्यासारखी घोकंपट्टी केली तर त्याचा काहीही उपयोग नाही. त्याचे उच्चार, त्याचा अर्थ समजून उमजून म्हटले तर त्याचा प्रभाव पडेल. त्यात गमचा उच्चार वारंवार आढळतो. गम हा शब्द नसून हा महामंत्र आहे. त्यात ताकद एवढी आहे की गणपती अथर्वशीर्षाचे सहस्त्रावर्तन केले असता इच्छित मनोकामना पूर्ण होते, असे या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये म्हटले आहे. यासाठी अनेक जण संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने पुरोहितांकडून सहस्त्रावर्तन करवून घेतात. तुम्हीही तुमच्या मुलांना गणपती अथर्वशीर्ष नक्की शिकवा. त्याचा त्यांना रोजच्या अभ्यासात नक्कीच फायदा होईल. मन शांत राहण्यास मदत होईल. तर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करताना काही नियम आवर्जून पाळावेत, ते आता आपण पाहूयात. तर गणपती अथर्वशीर्ष म्हणताना उच्चार अगदी स्पष्ट असावेत. अथर्वशीर्ष अगदी संतपणे एका गतीत म्हणावे. अथर्वशीर्ष पठण भावपूर्वक म्हणजे त्याचा अर्थ समजून केले पाहिजे. देवासमोर बसून एक तल्लीन होऊन हे स्तोत्र म्हटले किंवा ऐकले पाहिजे. पूर्व दिशेला सुखासनात अर्थात मांडी घालून आसनावर बसून हे स्तोत्र म्हणावे. जर पूर्व दिशेला शक्य नसेल तर दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला बसून म्हटले तरी चालते. स्तोत्र म्हणताना इतर गोष्टी बोलू नयेत. स्तोत्राचे पावित्र्य जपण्यासाठी शुचिर्भूतता पाळावी.
अथर्वशीर्षाचा पठण करताना धूतवस्त्राची घडी, मृगाजीन, धाबळी किंवा दर्भाची चटई यांचा उपयोग करावा. गणेशाची पूजा करून त्याला वंदन करून स्तोत्र पठणाला सुरुवात करावी. पूजा करणे शक्य नसल्यास गणपतीचे मनोभावे ध्यान स्मरण करावे, नमस्कार करावा. अथर्वशीर्षाच्या आधी देण्यात आलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न म्हणता सुरुवातीस एकदाच म्हणावा. एकापेक्षा अधिक वेळा जर अथर्वशीर्ष म्हणायचे असेल तेव्हा वरदमूर्तये नमः इथपर्यंतच ते म्हणावे आणि त्यानंतर जी फलश्रुती देण्यात आली आहे ती शेवटच्या आवर्तनानंतर म्हणावी. म्हणजेच काय, तर सुरुवातीला एकदा शांती मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर आपण जितके आवर्तन करणार आहोत तितके वरदमूर्तये नमः इथपर्यंत म्हणायचं आणि शेवटी फलश्रुती म्हणायची. अथर्वशीर्षाची एकवीस आवृत्ती म्हणजे एक अभिषेक होय. सहस्त्र आवर्तने शक्य नसतील तर तीन, सात, नऊ, अकरा, एकवीस अशा विषम संख्येत आवर्तने करावीत. मात्र जेवढे म्हणाल तेवढे मनापासून म्हणा तरच लाभ होईल. गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला पाठ नसेल तर ते तुम्ही श्रवण करू शकतात किंवा बघून वाचू शकतात. मात्र डोळ्यासमोर स्तोत्राचे शब्द ठेवावे, जेणेकरून मन भटकणार नाही आणि उद्देश पूर्ण होईल. तर अथर्वशीर्षाचा नेमका अर्थ काय? अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी असलेले मस्तक. अथर्वशीर्षाचे पठण केल्याने मन आणि बुद्धी दोन्हीही स्थिर होण्यास मदत होते, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे अथर्वशीर्षाचं पठण केल्याने बुद्धी स्थिर राहण्यास मदत होते. अथर्वशीर्षातील प्रत्येक श्लोकाचा जितका धार्मिक अर्थ आहे तितकाच त्याचा वैज्ञानिक अर्थ देखील आहे. अथर्वशीर्षाचा पहिलाच श्लोक हा पंचमहाभूतांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा आहे. अथर्वशीर्षाच्या दुसऱ्या श्लोकापासून गणपतीचा महिमा वर्णिला जातो. त्वमेव केवलम कर्तासी, तूच कर्ता. त्वमेव केवलम हर्तासी, तूच पोषण करणारा. त्वमेव केवलम धर्तासी, तूच सृष्टीचा संहार करणारा. त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासी, तूच ब्रह्मस्वरूप. त्वं साक्षादात्मासी नित्यम, तूच प्रत्यक्ष आत्मस्वरूप आहेस. अशा शब्दांमध्ये गणपतीची स्तुती करण्यात आली आहे. अवत्वं माम अववक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुचा नमशिष्यम अवपश्चात्तात अवपुरस्तात अवोत्तरात्तात अवदक्षिणात्तात अवचोर्ध्वात्तात अवाधरात्तात सर्वतो माम पाही पाही समन्तात. या श्लोकामध्ये गणरायाकडे प्रार्थना करण्यात आली आहे. आपल्या सर्वांचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना या श्लोकामध्ये केली आहे. माझे माझ्या आवाजाचे रक्षण करा, वेद उपनिषदे यांचे रक्षण करा, ज्ञान घेणाऱ्या शिष्यांचे रक्षण चारही दिशांनी करा, असं या श्लोकामध्ये सांगण्यात आलं आहे.
त्यानंतरच्या श्लोकामध्ये विघ्नहर्त्याला विविध उपमा देऊन त्याचे कौतुक करण्यात आले आहे. तूच चिन्मय आहेस, तूच सच्चिदानंद आहे, तूच ब्रह्म आहेस, तूच ज्ञान आणि विज्ञानाचा कर्ता आहेस असं पुढे श्लोकामध्ये म्हटलं आहे. त्यानंतरच्या श्लोकामध्ये गणरायाचे महात्म्य सांगितले आहे. गणपती या जगाचा निर्माता आहे, तोच या संपूर्ण सृष्टीचे संरक्षण करतो. जल, भूमी, आकाश आणि वायू या सर्वांमध्ये गणराय आहे असे या श्लोकात सांगण्यात आलं आहे. पुढील श्लोकामध्ये गणराय हा सर्वांपेक्षा वेगळा आहे असं सांगण्यात आलं आहे. सत्व, रज, तम, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान या प्रत्येकापेक्षा गणराय हा वेगळा आहे. गणरायामध्ये ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, वायू, सूर्य, चंद्र हे सर्व सामावले आहेत असं देखील पुढे श्लोकामध्ये म्हटलं आहे. त्यानंतरच्या श्लोकामध्ये ओम गम गणपतये नमः याचा उच्चार कसा करावा हे समजावून सांगण्यात आले आहे. यामध्ये गणाचा आधीचा उच्चार करावा, त्यानंतर गणपतीचा उच्चार करावा आणि त्याला नमन करावे असं सांगण्यात आलं आहे. त्यानंतर पुढील श्लोकामध्ये गणरायाचे वर्णन करण्यात आले आहे. गणेश हा एकदंत चार भुजाधारी आहे, त्याच्यासोबत मूषक आहे, चंदनाचा लेप त्याला लावला आहे, लाल अर्थात जास्वंदाची फुले त्याच्याजवळ आहे. तसेच जो गणरायाची नित्यभावाने पूजा करतो त्याचे देखील वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. पुढील श्लोकामध्ये गणरायाची वेगवेगळी नावं घेऊन त्याला नमन करण्यात आले आहे. लंबोदर, एकदंत, विघ्नहर्ता, शिवपुत्रला आमचे नमन असं या श्लोकात म्हणण्यात आलं आहे. अथर्वशीर्षाच्या अकराव्या श्लोकापासून फलश्रुती म्हणण्यास सुरुवात होते. तर अथर्वशीर्षाचे पठण हे नित्य नियमाने तुम्ही जर रोज करत असाल तर अतिउत्तम, पण जर रोज करणे शक्य नसेल तर बुधवारी किंवा दर महिन्यात ज्या दोन चतुर्थी येतात, एक शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी आणि एक कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी, या दिवशी आवर्जून तुम्ही श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करू शकता. बुधवार हा गणपतीला समर्पित असतो, म्हणून बुधवारी देखील तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा ओम गण गणपतये नमः, श्री गणेशाय नमः. धन्यवाद.